भारताचा माजी कसोटीवीर विनोद कांबळीची तब्येत बिघडल्याची बातमी समोर येते आहे. विनोद कांबळीला ठाण्याजवळच्या भिवंडीमधील आकृती रुग्णालयामध्ये सध्या दाखल करण्यात आलंय. दरम्यान रुग्णालय प्रशासनानं कांबळीला मोफत उपचार देणार असल्याचं सांगितलंय. सध्या त्यांच्यावरती आयसीयू विभागामध्ये उपचार सुरू आहेत आणि त्याची प्रकृती स्थिर असल्याचं डॉक्टरांनी सांगितलंय.
काय प्रकृती आहे कांबळी साहेब?
A B P Majha नमस्कार. मी एवढंच सांगेन की माझं माझं जग असं आहे की अम, सांगेन की ताकद जी आहे ते देवामुळे मिळालं आहे, आचरेकर सरांमुळे मिळालं आहे, एवढंच सांगेन.
तुमच्या चाहत्यांना काय सांगाल?
मी परत आलो आणि आदत आज आला आला आणि करणार ते आता चा- माझ्या मुलांना सा- शिकवणार मी, कारण की तो पण नवरा आहे. <laughs>
या ठिकाणी शैलेश अ, जे आहेत, काय सांगाल? या ठिकाणी एक चाहते म्हणून तुम्ही त्या ठिकाणी गेलात, कसं तुम्ही त्यांना पाहिलं, कुठं पाहिलं आणि त्यानंतर त्यांना तुम्ही इकडे आणायचं ठरवलं?
ज्या दिवशी आम्ही सरांच्या घरी गेलो त्या दिवशी आपल्याला असा वाटला की आपण सरांनी देशासाठी काय केले, आम्ही पण त्यांना त्यांच्यासाठी काय करू. आणि एक अभी मैं हिंदी में बोलता हूँ, उसी दिन से हमने एक संकल्प ले लिया. मेरी टीम, विवेक सर हैं, बजरंग सर हैं, डॉक्टर वीरेंद्र हैं, हम लोग ने एक संकल्प लिया कि सर को हम लोग लाइफ टाइम अपने आकृति हॉस्पिटल में ज़िंदगी भर जो भी रहेगा सर का ट्रीटमेंट, दवाई का, डायग्नोस्टिक खर्च, एम्बुलेंस आना जाना सब कुछ हमने करके दिया. अपने तरफ से हमने कोई किसी से हम नहीं चाहते कोई हमको मदद करे या जो हम लोग अपने पास से ही करेंगे, क्योंकि हम सब लोग जब भी छोटे छोटे थे सर को देखने के लिए, टीवी पे देखने के लिए घर पे मार खाते थे. आज हम लोग वैसे हुए कि सर का हम लोग मदद कुछ कर सके, सर के लिए हम लोग कुछ कर सके, सर की सेवा कर सके.
काय परिस्थिती होती त्यांची आणि आता काय सुधारणा होते का?
नाही, कसं आहे, आम्ही त्यांच्या घरी पण गेलो तेव्हा पण आम्हाला कळलं की बेसिकली त्यांना थोडासा न्यूट्रिशनल हे हे आहे, दुसरं त्यांचा युरिनरी प्रॉब्लेम होतं आणि ऑल ऑफ अ सडन आम्हाला फोन आला की म्हणजे त्यांच्या लघवीच्या म्हणजे त्रास जास्त वाढला आहे आणि दुसरं त्यांना मसल्स क्रॅम्प्स होत आहे. So because of the cramps ते बसू पण नाही सकत सकत आहे. हं, त्याच्यामुळे आम्ही त्यांना लगेच म्हणजे हॉस्पिटलला घेऊन आलो आणि सगळं इन्व्हेस्टिगेशन केलं आणि आम्हाला कळलं बेसिकली की त्यांना युरिनला जास्त इन्फेक्शन आहे आणि he was having urinary incontinence, म्हणजे युरिन त्यांना कळतच नव्हतं. हं, सो because of that त्यांना युरिन इन्फेक्शन झालं, म्हणून आपण लगेच त्यांना अँटीबायोटिक I V हे सगळं सुरू केलं.
उपचार अ, कांबळी सरांवरती सुरू आहे. अ, विशेषतः आपण बघितलं तर एका चाहत्याने आपल्या अ, क्रिकेटपटूसाठी, आपल्या स्वतःच्या क्रिकेटपटूसाठी ज्याला पाहण्यासाठी तो मार देखील त्यांनी खाल्लेला आहे, मात्र त्याची जर अशी अवस्था असेल हे पाहून तो हिरावून गेलेला होता आणि त्यांनी स्वतः घरी जाऊन अ, माजी क्रिकेटपटू विनोद कांबळी यांना या ठिकाणी रुग्णालयात उपचारासाठी आणलेलं होतं. अनिल वर्मा, A B P Majha, Bhiwandi.
A B P Majha, उघडा डोळे, बघा नीट.